नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. आणि आता वाजलेले आहे सकाळचे 10:30. तर आज मला आहे ना यांचं कबड सेट करायचं आहे. मी तुम्हाला म्हणजे मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की बा मी यांच्या कबडसाठी काही बॉक्स ऑर्डर केलेले आहेत, म्हणजे कपडे ठेवण्यासाठी. तर ते बॉक्स आहेत ना आलेले आहेत, आज सकाळीच आले. तर ते पण मला आज सेट करायचं आहे. तर मस्त व्यवस्थित लावणार आहे मी त्यांचा कबड आज. तर आज आहे ना बाहेरचं वातावरण इतकं छान आहे, तर विचार केला की बा चला आज काही नवीन डिश बनवते, कारण वातावरण इतकं छान आहे की नवीन नवीन डिश खाण्याची इच्छा होत आहे यांची. तर यांनी सांगितलं की बा आज म्हणजे उद्या काही वेगळी डिश बनव नाश्त्यामध्ये. तर म्हणून मग आज आहे ना मी मस्तपैकी मुगाच्या डाळीची चिले बनवणार आहे. तर कारातेच मी आहे ना मूग, म्हणजे ॲक्च्युली माझ्या इथं मुगाची डाळ आहे ना ती थोडीशीच होती, मूग भरपूर होते. तर त्याच्यामुळे मी आहे ना मूग आहे ना काल रात्रीच भिजू घालून दिले होते आणि ते छानपैकी आता मुरलेले पण आहे. तर 2-3 पाण्याने मी याला धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग मिक्सरमधून याला बारीक काढून घेते. तर आता इथे आहे ना जे मूग होते ना त्याची अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी. आणि इकडे हिरव्या मिरचीचा पेस्ट पण रेडी आहे. तर याच्यामध्ये टाकलेला आहे मी थोडंसं लसूण, 1 चम्मच जिरं, 2 चम्मच मीठ आणि थोडासा कढीपत्ता. तर अशा प्रकारे याची पेस्ट तयार करून घेतली. तर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे 2 ते 2.5 चम्मच मीठ, कारण की आपण आहे ना हिरव्या मिरचीच्या पेस्टमध्ये पण आहे ना मीठ टाकलेलं आहे, तर त्याच्यामुळे आपण आहे ना कमी मीठ टाकणार आहोत. तर 2.5 चम्मच मीठ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. त्याच्यानंतर तसं तर हिरव्या मिरचीच्या पेस्टमध्ये मी आहे ना याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, पण तरी वरून थोडंसं जिरं टाकून देत आहे. लागलं तर थोडीशी हळद, जास्त हळद नाही टाकत आहे, थोडीशी हळद टाकते मी. आणि त्याच्यानंतर टाकणार आहे हिरव्या मिरचीचा हा पूर्ण पेस्ट. तर आता हिरव्या मिरचीचा पेस्ट टाकून झालेला आहे आणि आता आपण याला आहे ना पूर्ण एकत्र करून घेऊया. तर फ्रेंड्स, मला आहे ना मागे कमेंट आली होती की ताई तुमची डिलिव्हरी नॉर्मल झाली तर नॉर्मल डिलिव्हरीसाठी तुम्ही काय केलं. तुम्हाला सांगते मी नॉर्मल डिलिव्हरीसाठी मी आहे ना जास्त काही केलं नाही, कारण की कसं आहे आम्हाला 5 महिन्यापर्यंत आहे ना मॅडमनी पूर्ण बेडरेस्ट सांगितला होता. तर मी आहे ना 5 महिन्यापर्यंत मस्तपैकी बेडरेस्ट घेतला आणि त्याच्यानंतर मग कामं करायला सुरुवात केली. कारण की कसं आहे मला आहे ना 5वा महिना लागला होता आणि मग अशामध्ये आहे ना जास्त झोपणं पण चांगलं नसते आणि महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला वॉक करणं हे खूप गरजेचं असते अशा कंडिशनमध्ये. तसं तर मी आहे ना वॉकिंग आहे ना हे म्हणजे करत होती, पण इतकी नव्हती करत, कारण की तुम्हाला माहिती आहे की माझं घर आहे ना हे खूप मोठं आहे आणि म्हणजे कसं आहे जर झाडू मला जर मारायचं असलं ना तर किचनपासून तर बाहेरच्या अंगणापर्यंत मला झाडात न्यावं लागत होतं. तर अशा याच्यातच माझी आहे ना वॉकिंग खूप होत होती आणि त्याच्यासोबत मी आहे ना योगा पण करत होती आणि माझ्या घरामधले आहे ना सर्व कामं पण करत होती. त्याच्यामुळे काय होत होतं, माझं जे पोट आहे ना हे मोकळं होत होतं. आणि तुम्हाला माहिती असेल की जेव्हा मी आईच्या घरी गेली होती ना तर आई मला आहे ना खाली बसून फर्श पुसायला लावत होती, कारण की आईने सांगितलं की बा खाली बसून जर आपण कामं केले तर आणखीन आपलं पोट मोकळं होते आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी हे खूप गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपल्याला 9वा महिना लागतो ना तर तेव्हा काय करायचं माहिती आहे काय, थोडं थोडं गरम खाणं सुरू करायचं, म्हणजे गुळाचा चहा झाला, जे जे गरम पदार्थ आहेत ना हे खाणं सुरू करायचे. त्याने काय होतं, जे आपलं पोट आहे ना हे आणखीन मोकळं होतं आणि आपल्या नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस आहेत ना हे खूप जास्त असतात. तसं तर कसं आहे, त्रास तर होतो, मला पण 9व्या महिन्यानं खूप त्रास होत होता, पण माझ्या आईने सांगितलं बा जर तुला नॉर्मल डिलिव्हरी पाहिजे असेल तर तुला हा त्रास सहन करावाच लागेल. मी तर म्हणते की बा डॉक्टरला विचारल्याशिवाय तुम्ही आहे ना काहीच करू नका, कारण की मला आहे ना डॉक्टरांनी सांगितलं होतं की बा 5व्या महिन्यापासून तुम्ही हालचाल करू शकता, म्हणून मग मी आहे ना 5व्या महिन्यापासूनच कामं करायला सुरुवात केली. मला वाटलं बरोबर आहे, पण जेव्हा मी तव्यावर टाकलं ते खूप असं घट्ट घट्ट झालं होतं.
हं. हं.
तर त्याच्यामुळे मी आता पुन्हा त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि पातळ केलं.
हं.
आणि त्याच्यानंतर मग आता हे बनवणार आहे. ते खूप घट्ट झालं कारण की हे ना जाड पडत आहे जे चिले आहेत ना, असे पातळ पाहिजे ना.
हां. हां, हां.
आता तुम्हाला खायचे होते ना ते,
हो, आता भूक तर लागलेली आहे.
रोज रोज नवीन नवीन फरमाईश आहे यांची.
हं.
हां, तर बस आता हे पातळ झालेलं आहे, मी लवकर लवकर बनवते. आणि आई तुम्ही नाश्ता करा, त्याच्यानंतर मग तुमचं कबट पण सेट करायचं, कारण की तुमचे जे बॉक्स आहेत कपड्यांचे ते आलेले आहेत.
बरं. बरं.
हां, तर हा एवढा खाऊन बघा कसा झालेला आहे. हा आता भारतचा नकाशा दिसून राहिला बरोबर, परफेक्ट असा गोल नाही जमला तो, थोडासा चुकला, कारण की ते जे बॅटर होतं ना हे घट्ट होतं.
हं. हां, घट्ट होतं त्यामुळे.
हां, तर ह्या हां हो, हे आता बरोबर मी असं ओके, हे आता बरोबर असं पातळ केलेलं आहे मी.
ठीक आहे, बनवून घेतो मग फटाफट. नाश्ता वगैरे करून घेऊ. बरं, ठीक आहे ना. ते डोशासारखं करावं लागते ना.
हां, डोस्यासारखं बनवावं लागतं ते.
हं.
माझं लक्षच नाही राहिलं, मला वाटलं की बा बरोबर आहे ते, पण कशाचं ते याच्यावर टाकल्यानंतर मग कळलं की बा हे
हं. नाही. ते घट्ट चांगलं नाही लागत ना.
पातळ कसा पातळ चिला चांगला लागतो खायला.
हां.
अशा प्रकारचा हा चिला झालेला आहे. आता दुसरा चिला बनवते मी यांच्यासाठी. हा ठेवते साईडला तव्यावर, सॉरी ताटामध्ये, तव्यावर दुसरा चिला बनवते. याला तेल लावून घ्यायचं आहे दोन्ही तव्याला. त्याच्यानंतर जाणार आहे आपल्या याच्यावर बॅटर. गॅसचा पावर वाढवून देते आणि याच्यावर बनवते. या तव्यापेक्षा आहे ना आपल्या या तव्यावर मस्त जमते नाही का, पातळ पण होते.
हं.
हा जो जुना आहे ना याच्यावर बघून घ्या ना, याच्यावर आहे ना तो आधी पूर्ण चिटकला होता, याच्यावर जास्त असा हे नाही होत, बरोबर जमते.
हं. बनवा.
चला आता आपली जी चटणी आहे हे तर रेडी आहे, म्हणजे शेंगदाण्याची चटणी आईने त्या दिवशीच बनवली होती, तर ती भरपूर आहे, तर त्याच्यामुळे मग आज ते याच्यासोबत खायला घेऊन जाऊ आपण.
कसे झाले मग चिले?
मस्त.
छान झाले. काही कमी वाटली का? तिखट बरोबर, मीठ आणतो ना अर्धा आणखीन. झाले? हा ना, बनवतो ना मी. तुम्ही घ्या ना अर्धा.
हो का?
हां, काय झालं पिल्लू? तनिष्का उठली? हा हा, घेते तुला, घेते मी, थांब. हो हो. चला तर मग आता दोघांचं पण चिले खाऊन झालेलं आहे. आता मी राहिली, पण आता तनिष्का उठली तर अगोदर आहे ना तिला दूध पाजून देते, त्याच्यानंतर मग मी पण चिले खाणार. तर मी आहे ना माझं ताट काढून ठेवलं. त्यासोबत मस्तपैकी आहे ना शेंगदाण्याची चटणी आहे, शेजवान चटणी आहे आणि इथे चिले माझे रेडी आहेत. चला तर मग फ्रेंड्स, आता आली मी माझ्या रूममध्ये आणि तनिष्का आता झोपलेली आहे. तर विचार केला की लवकर बा यांचं कपडे नाही सेट करून घेते, कारण की मग ती उठली ना तर मग ती काहीच करू देत नाही. तर आता ती खाली आहे तिच्या आजीजवळ, तर आराम करत आहेत दोघी पण जणी. आताच तिला मी झोपून आली. तर सकाळीच आहे ना यांचे कपडे ठेवण्याचे आहेत ना, हे बॉक्स आलेले आहेत. तर म्हटलं चला आज वेळ पण आहे तर लवकर हे काम करून घेते मी. तर लवकर लवकर आहे ना, म्हणजे जास्त याच्यामधले ना बॉक्स काढत नाही. म्हणजे कसं आहे, आताचे 4 बॉक्स काढून घेते मी वर आणि बघते की जर 4 बॉक्समध्ये जर त्यांचे कपडे फिट झाले तर मग बाकीचे बॉक्स आहेत ना हे ठेवून देणार मी. तर अशा प्रकारचे हे बॉक्स आलेले आहेत. आणि कसं आहे यांचं काम कसं माहीत आहे का की कपडे काढतील ना तर जसेचे तसेच ते ठेवून देतात घडी करून आणि खूप मिस्सी होते मग ते. मी तुम्हाला त्या दिवशी त्यांचं कपडे तुम्हाला दाखवलं होतं. तर आता हे सर्व कपडे मला त्यांच्या त्या बॉक्समध्ये ठेवायचे आहेत. तर चला ते सर्व काढून घेते, त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवणार की बा मी बॉक्स कशा प्रकारे सेट केलेले आहेत. तर मला आहे ना यांचे नवीन कपडे आणि यांचे जे जुने कपडे आहेत म्हणजे जे डेली यूज करतात हे वेगळे वेगळे ठेवायचे आहेत. तर सर्वात अगोदर मी ना हे काढून घेते आणि त्याच्यानंतर मग सर्व व्यवस्थित सेट करते. तर आता माझ्या लक्षात नाही येत आहे की यांचे जुने जीन्स कोणते आहेत, पण जेवढं मला माहिती आहे जे मी यांच्यासाठी ऑर्डर केले होते हे मला माहिती आहे, पण जे आधीचे आहेत हे वेगळे करून घेते. जे नवीन नवीन दिसत आहे ते अगोदर मी ना याच्यामध्ये ठेवून देणार. तर सर्वच कपडे यांचे काढून घेते मी. तर या 2 पॉलिथिनमध्ये आहे ना त्यांचे नवीन ड्रेस आहेत, शर्ट, जीन्स. तर हे अजूनपर्यंत मी काढले नाही, कारण की मला माहिती आहे की एक वेळा जर मी यांचे कपडे काढले ना तर मग ते नवीन राहत नाही, सर्व जुने होतात. तर अगोदरच त्यांच्या ना खूप सारे कपडे त्यांनी वर काढून ठेवले. तर अगोदर त्यांना म्हटलं मी की ते यूज करून घ्या, म्हणजे ते मग खराब झाल्यानंतर मग आपण लागलं तर या कपड्यांना काढू. तर या 2 पॉलिथिनमध्ये सर्व नवीन कपडे आहेत त्यांचे, तर हे इथे ठेवून देते, अगोदर हे सेट करते.
तर ह्या ज्या टी शर्ट आहेत ना, ह्या सर्व मी काढलेल्या आहेत त्यांच्या, त्या दिवशीच वेगळ्या काढून ठेवल्या होत्या. म्हणजे जर हे बाहेर गेले किंवा जर यांना घरी घालायचं असलं, टी शर्ट आणि शर्ट आहेत हे वेगळे काढून ठेवले. तर कसं आहे म्हणजे आज मग मला इतकं जास्त भारी जाणार नाही आहे ते सेट करायला, लवकर लवकर होणार ते सेट. आणि हा आहे तनिष्काचा मेडिसिनचा बॉक्स, तो मी त्यांच्या कबर्डमध्ये ठेवला होता. सर्व आता हा बॉक्स ना खाली झालेला आहे. 2-3 मेडिसिन आहे, ह्या वर काढून घेते आणि या बॉक्समध्ये मग ठेवणार आहे मी पूर्ण तनिष्काचं सामान. तर हा पण तिच्या कामी येणार आहे आता. तर हा साईडला ठेवून देते. तर इथेच आहे ना सर्व त्यांचे कुर्ता सेट आहेत आणि कुर्ता सेटमध्ये त्यांनी यांना 2 त्यांचे शर्ट पण ठेवलेले आहेत. मी इतकी सांगू सांगू थकले त्यांना की बा तुमचे कपडे जे आहेत ना हे सर्व वेगळे वेगळे ठेवत जा, म्हणजे shirt, kurta set, T shirt हे वेगळे वेगळे ठेवत जा, पण तरी ते ऐकत नाही, सर्व एकत्रच करून टाकतात ते. तर हे आहे ना मला त्यांना नेहमी सांगावं लागते, पण तरी ते विसरून जातात. तर म्हणून मग आज मी तर म्हणून मग त्या दिवशी मी विचार केला की बा यांच्यासाठी ना बॉक्सेस मागवते, म्हणजे कसं एका बॉक्समध्ये त्यांना कळून जाणार की बा याच्यात नवीन कपडे आहेत, त्याच्यात जुने कपडे आहेत, म्हणजे जे डेली यूजमध्ये घालतो आपण ते कपडे आहेत. तर चला आता सर्व सामान काढून घेतलं, फक्त टॉवेल वगैरे आहेत आणि वर त्यांचे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते वरच्या खाण्यामध्ये आहेत. तर बघणार ते नंतर व्यवस्थित करणार मी, पण अगोदर या बॉक्समध्ये सर्व सामान ठेवून देते. तर आपल्याला सर्वात अगोदर आहे ना हे जे नवीन कपडे आहेत ना आपण हे सेट करून घेऊ याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग हे घरी घालायचे. हे आलेले आहेत त्यांना बारशामध्ये आणि आमचा बेबी शॉवरचा जो कार्यक्रम झाला होता ना माझा, त्याच्यामध्ये हे कपडे आलेले आहेत त्यांना. तर हे तर मी त्यांना काढूच दिले नाही, म्हटलं अजिबात काढायचे नाही आहेत, हे सर्व खराब झाल्यानंतर मग हे कपडे काढायचे. तर मला वाटते की बाकी म्हणजे जे बेबी शॉवरच्या वेळेस जे कपडे आणले होते ना माझ्या घरच्यांनी आणि ताईंनी, तर ते यांनी आहे ना काढले बाहेर. तर हे आहेत बारशाच्या वेळेचे कपडे, माझ्या ताईंनी आणले सर्वांनी, आई म्हणजे माझ्या आईच्या घरचे पण आहेत आणि माझ्या सासूच्या घरचे पण आहेत. कसे ठेवू यांची घडी आहे ना, हा मोठा होता याच्यामध्ये, बघते मी ट्राय करून पाहते. हा बरोबर आहे, एक एक करून ठेवायचा आहे. मी सर्व सोबत ठेवायला गेली तर ते बसतच नव्हते. आणि माझे इथं आहे ना यांचं हे नेहमीच असे करतात की मी आहे ना खूप रागवते मग यांच्यावर. तर हा ड्रेस कंचन ताईच्या इथला आहे बेबी शॉवरच्या वेळेचा. मला हे शर्ट खूप आवडलं कारण की खूप छान आहे, वेल्वेटचं शर्ट आहे ते आणि लाईट वेट आहे, म्हणजे जास्त असं हेवी नाही आहे, त्यामुळे मला हे शर्ट आहे ना खूप आवडलं.
हे साईडला करते. आणि हा कोणाच्या इथचा आहे? हा माझ्या मोठ्या ताईच्या इथला आहे. जे खालचे होते ना ते माझे 2 नंबरची ताई, 3 नंबरची ताई आणि माझ्या आई, अशा तिघींच्या घरचा ड्रेस होता तो. यांच्या घरचे हे कपडे आहेत, म्हणजे माझ्या आईच्या इथला, माझ्या 2-3 ताईच्या इथला आणि कंचन ताईच्या इथला. तर हे आहेत. आणखीन कल्याणी ताईने जो घेतला ना तो मला बघावा लागणार आहे. आणि कुठं ठेवला यांनी काय माहिती तो जीन्स. तर हे आहेत. मला वाटते हा जो शर्ट आहे ना हा माझ्या सासरच्या इथला आहे यांना. आणि हे शर्ट घेतलेलं आहे माझ्या 2 नंबरच्या ताईंनी. आणि हे शर्ट घेतलेलं आहे माझ्या मोठ्या ताईंनी. आणि हे कोणाच्या इथलं आहे? हे मला वाटतं माझ्या आईच्या इथलं आहे. मी पण कन्फ्यूज आहे. हो, माझ्या आईच्या इथलंच आहे हे. तर आणखीन पण आहे त्यांचे शर्ट, मला बघू द्या, म्हणजे मग कसं कन्फ्यूज नाही व्हायला पाहिजे. अच्छा, त्या बॉक्समध्ये त्यांची शेरवानी आहे. तर हा ड्रेस आहे माझ्या आईच्या इथला, आमच्या बेबी शॉवरच्या कार्यक्रमातला. तर हे सर्व नवीन कपडे आता वेगळे सेट करते मी. तर याच्यामध्ये आहे ना सर्व जीन्स ठेवलेले आहेत मी. आता याच्यावर आहे ना यांची नवीन जीन्स ठेवून देते, म्हणजे यांनी जे वापरायला काढले की नाही ते जीन्स ठेवून देते. आणि ही आहे ना माझी तर नेहमीच होते माझ्यासोबत, तुमच्यासोबत होते का असं मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. मला यांचे कपडे ना नेहमी व्यवस्थित करावं लागतात नेहमी. तुमच्या इथं करतात का तुमचे मिस्टर, मला कमेंट करून नक्की सांगा नंतर. तर चला आता हा बॉक्स आहे ना हा नंतर लावते, खाली ठेवून देते मी. आता अशा प्रकारे हे सर्व कपडे मी आहे ना ठेवून देते. चला तर मग फ्रेंड्स, आता यांचं कबर्ड आहे ना सेट करून झालेलं आहे. आणि अशा प्रकारे मी यांना सर्व बॉक्समध्ये त्यांचे वेगळे वेगळे कपडे ठेवलेले आहेत, म्हणजे नवीन जुने आणि जे डेली यूजचे कपडे आहेत हे ठेवलेले आहेत. आणि वरच्या खाण्यामध्ये आहे ना एका साईडला टॉवेल ठेवलेले आहे, तर ते टॉवेल मी आहे ना तसेच ठेवले, त्यांना हात नाही लावला. आणि एका बॉक्समध्ये त्यांचे डेली यूजचे म्हणजे जे टी शर्ट आहे, शर्ट आहेत हे ठेवलेले आहेत आणि या बॉक्समध्ये ठेवलेले आहेत मी.
तनिष्काचे कपडे, कारण की तिचे कपडे जास्त नाही आहेत म्हणून मग मी आहे ना या बॉक्समध्ये ठेवून दिले आणि सर्व आता व्यवस्थित लावून दिलेलं आहे. आता म्हणजे कसं आहे, जास्त लावायची गरज नव्हती. तर तुम्ही बघू शकता यांचं कबड किती खाली झालेलं आहे. वरच्या म्हणजे खाण्यामध्ये आहे ना यांचे सर्व डॉक्युमेंट्स आहेत, मधातला खाना रिकामा आहे आणि पुढे चालून जर आणखीन काही सामान आलं तर मी त्या खाण्यामध्ये ठेवू शकते, कारण की यांचं जे कबड आहे हे पूर्ण रिकामा झालेलं आहे. आणि तनिष्का आलेली आहे आता आपल्या रूममध्ये, कारण की तनिष्का आहे ना खाली आईसोबत राहत नव्हती आणि खूप चिडचिड करत होती, म्हणून मग तिला आहे ना मी वर रूममध्ये घेऊन आली आणि ती आता झोपलेली आहे मस्तपैकी. चला तर मग फ्रेंड्स, आता रूम झाडून घेते, त्यानंतर मग आराम करते. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय.